शिवराज युनिव्हर्सिटी ऑफ कोल्हापूर यांनी शिवराज कॉलेजला मेंटॉर म्हणून निवड केली आहे आणि शिवराज कॉलेज येथे न्यू नॅक रिफॉर्म बाबत एक दिवसीय कार्यशाळा आयोजित केली आहे. ग्रामीण भागात अशा प्रकारे कार्यशाळा आयोजित केली आहे. या कार्यशाळेबाबत सविस्तर माहिती प्राचार्य डॉक्टर एस एम कदम यांनी कोल्हापूर लाईव्हच्या माध्यमातून दिली.
नमस्कार. शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर यांनी Shivraj College of Arts, Commerce and D S Kadam Science College यांना मेंटॉर कॉलेज म्हणून नॅक साठी सिलेक्ट केलेलं आहे आणि त्यांच्या अंतर्गतच one day workshop on N A C new reforms या संदर्भात एक वर्कशॉप अरेंज केलेला आहे. या वर्कशॉपसाठी शिवाजी विद्यापीठातील प्राचार्य आणि त्या कॉलेजचे I Q A C coordinator यांना निमंत्रित केलेलं आहे. या वर्कशॉपसाठी शिवाजी विद्यापीठाचे नॅकचे कोऑर्डिनेटर डेळेकर सर आणि केमिस्ट्री डिपार्टमेंटचे कोळेकर साहेब हे रिसोर्स पर्सन म्हणून येणार आहेत. त्याच पद्धतीनं या वर्कशॉपसाठी the research and New India या संदर्भात रिसोर्स पर्सन म्हणून अमिटी युनिव्हर्सिटीचे डॉक्टर नितीन देसाई म्हणून निमंत्रित करण्यात आलेले आहे. त्यांच्याबरोबरच या वर्कशॉपसाठी दुसरे एक दोन, म्हणजे जी कृत्रिम बुद्धिमत्ता आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्सी, या संदर्भात सुद्धा त्याचा रोल काय असावा हायर एज्युकेशन इन्स्टिट्यूटसाठी, त्याच्यासाठी सुद्धा मनीष तिवारी म्हणून बॉम्बेचे रिसोर्स पर्सन म्हणून येणार आहेत. आणि ही सगळी व्यवस्था आता सध्या आहे ती डिजिटलायझेशनकडे चाललेली आहे आणि त्यामुळं जे नॅक व्यवस्थापनमध्ये मेजर रोल जो सॉफ्टवेअरचा चालतो, त्या संदर्भात सुद्धा लर्न कॉनचे सी ई ओ जयदीप मिश्रा म्हणून ते सुद्धा येणार आहेत आणि सॉफ्टवेअरबद्दल आपली माहिती देणार आहेत. अशा पद्धतीनं एक ग्रामीण विभागामध्ये एक चांगल्या पद्धतीनं हा वर्कशॉप अरेंज केलेला आहे. जवळपास नॅक बेंगलोर यांनी आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी एक प्रेस नोट रिलीज केली की जवळपास अकरा हजार विद्यापीठं ह्या देशामध्ये आहेत आणि जवळपास पंचेचाळीस हजार कॉलेजेस भारतामध्ये आहेत, परंतु जवळपास त्यामध्ये एक थर्टी पर्सेंट कॉलेजनीच नॅक ॲक्रेडिटेशन करून घेतलेलं आहे, उरलेल्याने घेतलं नाही. आणि ती सिस्टीमसुद्धा आणि रुरल भागातले जे इन्स्टिट्यूशन आहेत हे नॅकच्या परव्ह्यूमध्ये म्हणजे येण्यासाठी न्यू सिस्टीमसुद्धा न्यू रिफॉर्म केलेला आहे आणि ते आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या प्रेस नोट्समध्ये त्यांनी सांगितलं आहे. त्याच्यामध्ये बायनरी सिस्टीम एक आहे की ज्यांनी आत्तापर्यंत कधीच ॲक्रेडिटेशन करून घेतलं नाही त्या इन्स्टिट्यूटनी सिम्पल म्हणजे ऑब्जेक्टिव्ह टाईप क्वेश्चन असणार आहे त्याच्यामध्ये आणि पिअर टीम वगैरे काही व्हिजिट होणार नाही त्याच्यामध्ये, अशी सिम्पल प्रोसेस केलेली आहे आणि बेनिफिशरी ह्या सगळ्यासाठी होईल आणि इवन त्यांची फीसुद्धा कमी आहे. अशी बायनरी सिस्टीम की ज्यामध्ये नॅक ॲक्रेडिटेशन होईल किंवा नॅक ॲक नॉन ॲक्रेडिटेशन, म्हणजे असे दोनच प्रकार, ॲक्रेडिटेशन झालेलं आहे किंवा नाही, असे दोन म्हणजे बायनरी सिस्टीम येऊ घातलेली आहे. आणि जे एक्झिस्टिंग क्वालिटी आणि excellent institution, higher education institution आहेत त्यांच्यासाठी सुद्धा एक्झिस्टिंगसाठी मॅच्युरिटी बेस्ड ग्रेडेड लेवल, त्याच्यामध्ये वन टू फाईव्ह लेवल येतील. वन टू फोर जर ग्रेडेशन मिळालं तर ते नॅशनल एक्सलन्स म्हणून येणार आहेत आणि जर फिफ्थ लेवल त्यांना ग्रेडेड लेवल मिळाली तर ते ग्लोबल एक्सलन्स म्हणून येणार आहे. म्हणजे अशा पद्धतीनं हा नवीन जो रिफॉर्म येऊ घातलेला आहे आणि नवीन रिफॉर्म आहे तो जवळपास New Education Policy twenty twenty आहे, त्याच्या लाईननुसार किंवा त्या चांगल्या पद्धतीनं एन ई पी कसं लागू करता येईल त्या पद्धतीनं त्याच्यामध्ये सगळे ॲट्रिब्यूट्स आणि क्वेश्चनरीज आहेत आणि त्या पद्धतीनं नक्कीच एक हा वर्कशॉप एक चांगला ह्या वेस्टर्न रिजनमध्ये महाराष्ट्र, कर्नाटक आणि गोवा ह्या बाँड्रीवर वसलेल्या पायोनियर आमच्या इन्स्टिट्यूटमध्ये आम्ही अरेंज केला आहे आणि ह्याच्यासाठी शिवाजी विद्यापीठानं एक आम्हाला चांगलं मदत केलेली आहे. त्यामुळे शिवाजी विद्यापीठाच्या सर्व स्टेक होल्डरचं, Vice Chancellor, Pro Vice Chancellor, Registrar या सगळ्यांचंच मी आभार मानतो या ठिकाणी. आणि हा वर्कशॉप एकवीस तारखेला शुक्रवारी फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी संपन्न होत आहे आणि ज्यांनी कोणी रजिस्ट्रेशन केलेलं नसेल प्राचार्य किंवा I Q C coordinator त्यांनीसुद्धा करावं असं मी या ठिकाणी आवाहन करतो आणि थांबतो. Thank you.